शहरातील नीलकंठ शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला अभिनंदन पेंढारी यांच्यासह कॅप्टन दिलीप ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमंत्रित अतिथींच्या हस्ते सन्मान करण्यात आला. आयोजित कार्यक्रमात शिक्षक दिनाचे महत्त्व स्पष्ट करण्यात आले.
नीलकंठ शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात अभिनंदन पेंढारी यांच्यासह कॅप्टन दिलीप ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिक्षक दिनी मार्गदर्शन व शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भारताचे माजी राष्ट्रपती स्वर्गीय सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्मरणार्थ शिक्षक दिनाचे आयोजन मंडळाचे ज्येष्ठ सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते अभिनंदन पेंढारी यांच्या अध्यक्षतेत तथा भारतीय सैन्य दलातील कॅप्टन दिलीप ठाकरे, मुख्याध्यापिका पूनम येवतीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेत. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस अभिनंदन पेंढारी व कॅप्टन दिलीप ठाकरे यांनी माजी राष्ट्रपती स्वर्गीय सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करून अभिवादन केलेत. यावेळी अतिथींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका पूनम येवतीकर यांनी आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून शिक्षक दिनाचे महत्त्व विशद करून नीलकंठ शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पणाचा शालेय कार्यालयात आढावा विशद केला. शाळेतील विद्यार्थ्यांनी गुरूंची थोरवी व शिकवण याविषयी गीते व भाषणे सादर केलीत. शिक्षक दिनाचे औचित्य साधत या कार्यक्रमाचे अध्यक्ष अभिनंदन पेंढारी यांनी मुख्याध्यापिका पूनम येवतीकर यांचा सर्व शिक्षकांच्या प्रतिनिधिक म्हणून शाल, श्रीफल, मोत्याची माला व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार केला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कॅप्टन दिलीप ठाकरे यांनी विद्यार्थ्यांना सैन्यदलाचे कार्य व युद्धातील शौर्य कथा याबाबतीत वैशिष्ट्यपूर्ण माहिती देऊन देशाच्या संरक्षणासाठी देशभावना जागृत करून शिक्षक दिनाचे महत्त्व विशद केलेत.